नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, कुसुमने चैतन्यजवळ घराची किल्ली दिलेली आहे आणि चैतन्य म्हणतो, ही कशाची किल्ली आहे? त्यावरती कुसुम त्याला सांगते, ही माझ्या घराची किल्ली आहे आणि तिथे सायली एकटी आहे, मधुभाऊ घरी नाही आहेत, त्यामुळे अर्जुनला तू ही चावी दे आणि ही चावी दिल्यानंतर अर्जुनला सांग सायलीशी बोलायला आणि सायलीला जाऊन भेट. तर इकडे अर्जुन एकटाच थांबलेला असतो आणि चैतन्य तिथे येतो आणि चैतन्य अर्जुनला ती चावी दाखवतो. ती चावी दाखवल्यानंतर अर्जुन म्हणतो, ही कशाची चावी आहे? त्यानंतर चैतन्य म्हणतो, ही कुसुमताईच्या घराची चावी आहे, तिथे सायली वहिनी एकट्याच आहेत घरात, कारण तुला जर सायली वहिनीशी बोलायचं असेल तर ही चावी घेऊन तुला तिथे जावे लागणार आहे, कारण मधुभाऊ तर इथेच केसच्या कोर्टामध्ये असतील आणि तुला भरपूर वेळ मिळेल सायली वहिनीशी बोलण्यासाठी. धर मग कसला विचार करतोयस, मागचा पुढचा विचार करू नकोस, धर ही किल्ली आणि जा सायली वहिनींकडे, दार उघड आणि त्यांना विचार त्या दिवशी बसस्टँडवरती त्यांनी तुझ्या प्रश्नांचं उत्तर का नाही दिलं आणि तुझ्या प्रपोजलचं काय म्हणणं आहे त्यांचं. तर आता अर्जुनने ती चावी घेतलेली आहे आणि इकडे आपल्याला पाहायला मिळेल की सायली अर्जुनच्या आठवणीमध्ये डायरी घेऊन बसलेली आहे आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. तर लवकरच हे दोघं एकत्र येणार आहेत. एपिसोड कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.